जाणीव आपल्या शक्तींची, जागर आपल्या हक्कांचा असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जाणीव जागर यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. वेंगुर्ले तालुक्यातील जगप्रसिद्ध असलेल्या रेडी येथील श्री गणपतीचे दर्शन घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री प्रवीण भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विधिवत उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर रेडी येथील माऊली मंदिर तसेच विविध परिसरातून जोरदार घोषणाबाजी देत रॅली शिरोड्याकडे
ताई, काय सांगाल, आजपासून जागर जाणीव यात्रेला सुरुवात झाली, गणपतीच्या आशीर्वाद घेऊन आजपासून यात्रेला आपण सुरुवात केली.
हो.
नेमकी संकल्पना काय आहे, कशा प्रकारे पुढील रणनीती?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाच्या वतीने आम्ही जाणीव जागर यात्रेची सुरुवात आज केलेली आहे आणि याची सुरुवात रेडीपासून श्री गणपती रायाचं दर्शन घेऊन आम्ही याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर जिथे मिठाचा सत्याग्रह शिरोड्यामध्ये झाला त्या पुण्यभूमीमधनं, पावनभूमीतनं स्फूर्ती घेऊन आम्ही आज शिरोडा माऊली देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता शिरोडा बाजारपेठेतनं आम्ही पदयात्रा आमची सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये आम्ही पुढे पुढच्या तीन टप्प्यामध्ये या जागर जाणीव यात्रेच्या निमित्तानं पुढच्या तीन टप्प्यात आम्ही वेंगुर्ला तालुका, मग दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुका अशा तीन टप्प्यामध्ये आम्ही ही यात्रा पूर्ण करतोय. आणि जाणीव जागर यात्रा म्हणजे आपल्या अनेक लोकांचे हक्क, त्यांचे प्रश्न हे जशाच तसे आहेत. त्यांना रस्ते, पाणी, वीज, गटर सगळ्यासाठी भांडावं आणि रडावं लागतंय. मग त्याच्यामध्ये रोजगार असेल, आरोग्य असेल, असे अनेक विषय हे सातत्याने जनतेला भेडसावत आहेत आणि हा त्यांचा हक्क आहे आणि याचा जागर करण्यासाठी आम्ही गावोगावी जातोय आणि लोकांना हे पण सांगतोय की हे बदलायचं असेल तर ती शक्ती ही जनशक्ती आहे आणि ती तुमच्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्हीच हे बदलवू शकता. त्यामुळे ह्या शक्तीची आठवण करून देण्यासाठी आम्ही जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाचं जे मोठं अस्त्र दिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून आणि मतदान करण्याचा हक्क आम्हाला दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण हा आपली त्यांना जाणीव करून देतो की मोठी शक्ती तुमच्या हातात आहे. त्यामुळे जाणीव तुमच्या शक्तीची आणि जागर तुमच्या हक्काचा हे करून आम्ही पुढे चाललोय आणि नक्कीच या यात्रेला आम्हाला यश येईल.
जाणीव यात्रा जी आहे ती जाणीव यात्रा गेले 15 वर्ष या भागाचे आमदार यांनी या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. दीपकभाई कोपर यांनी मंत्री झाले, त्याचप्रमाणे ते शिवसेनेतून मंत्री झाले, राष्ट्रवादीतून निवडून आले, त्यांना सगळ्यांना सोडून आता ते तिसऱ्या पक्षात गेलेले आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी, लोकांचे प्रश्न योग्य तऱ्हेने सोडवण्यासाठी अशा तऱ्हेची ही परिवर्तन यात्रा आहे. त्याच्यामध्ये आमचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं इंडिया आघाडीचं, ज्याच्यामध्ये शिवसेना आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे आणि आम्ही आहोत स्वतः. तर अशा तऱ्हेने आमचं सरकार हे निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये येईल आणि त्या महाराष्ट्राच्या सरकारामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल. त्या अनुषंगाने हा बदल घडवणं आणि लोकांचे सगळे प्रश्न जाणीवपूर्वक सोडवण्यासाठी जाणीव जागर यात्रा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष अमित सामंत, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, कोकण महिला अध्यक्ष सौ अर्चना घारे परब, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रेवती राणे, युवती जिल्हाध्यक्ष सावली पाटकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, वेंगुर्ले तालुकाध्यक्ष योगेश कुबल, महिला तालुकाध्यक्ष दीपिका राणे, सोशल मीडिया कोकण विभागीय अध्यक्ष सचिन पाटकर, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, वेंगुर्ला कार्याध्यक्ष सुशांत कोसुलकर, तालुका सरचिटणीस हिदायतुल्ला खान, तालुका उपाध्यक्ष काशीनाथ दुभाषी, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जहूर खान, महिला तालुकाध्यक्ष मारेत फर्नांडिस, महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, पूजा दळवी, तौसिफ आगा, मनोज वाघमोरे, युवक तालुकाध्यक्ष ऋतिक परब, सावंतवाडी विधानसभा समन्वयक राजू भगत, नंदू मांजरेकर, रेडी येथील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.